शिक्षणाची संधी मिळाली की सोनं करणारे मोजकेच लोक नेहमी कौतुकास पात्र असतात. मग ते शिक्षण कोणत्याही परिस्थितीत घेत असो की कोणत्याही वयात, त्याचं मोल अधिक असतं. अकोला शहरातल्या तीन मुलांच्या पित्यानं यंदा दहावी पास केल्यानं त्यांचंही असंच कौतुक होतंय. गजानन गवई असं त्यांचं नाव आहे. अकोला शहरातल्या कृषीनगर इथं राहणारे गजानन गवई आता दहावी पास झालेत. गजानन यांना घरच्या परिस्थितीमुळे शिक्षण अर्धवट सोडावं लागलं होतं. बावीस वर्षांपूर्वी सुटलेलं शिक्षण मनात मात्र पूर्ण करण्याची इच्छा बाळगून होतं. त्या दृष्टीनं गजानन यांनी प्रयत्नही केले आणि दहावीच्या परीक्षेत यश मिळवलं. पण हे यश फक्त अभ्यास एके अभ्यास इतकं करून मिळवलेलं नाही, त्यामागे परिस्थितीसोबत जुळवत घेत संघर्ष करत प्रवास करावा लागणं हे विशेष. आधी परिस्थितीमुळे बावीस वर्षांपूर्वीच शिक्षण थांबवावं लागलं, पण आताही गजानन यांची घरची परिस्थिती फारशी बरी नाही. कुटुंबाची जबाबदारी सांभाळत त्यांनी आपली शिकण्याची जिद्दही कायम ठेवली होती. कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी गजानन दोन दवाखान्यात काम करतात. उरलेल्या वेळात त्यांनी चायनीज अन्नपदार्थ विकण्याचा व्यवसायही सुरू केला. हे सगळं करताना गजानन यांचा दिवस संपून जातो, म्हणून त्यांनी रात्रशाळेत प्रवेश घेतला. नववी पास करत मोठ्या मुश्किलीनं अभ्यासासाठी वेळ काढला आणि दहावीची परीक्षा दिली. यात त्यांना चव्वेचाळीस पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळाले. शिक्षण पूर्ण करावं असं का वाटलं आणि त्यासाठी गजानन यांनी काय केलं ते त्यांच्या शब्दात ऐका.
होती. त्यावेळेस मला शिक्षणाचं महत्त्व बिलकुलच माहीत नव्हतं की बा शिक्षण कोणत्या प्रकारे आपल्या कामात येईल पुढे चालून. पण जस जशी मी शाळा सोडली आणि काम करायला लागलो, तसं काम करता करता मला समजलं की बा जर शिकलो असतो तर आपल्याला एवढी मेहनत करायचं काम पडलं नसतं. मग मला काही काही वर्षानंतर माझं लग्न झालं. लग्न झालं तर मला मुली झाल्या. तर मग माझ्या मनात असे विचार येऊ राहिले, बा आपण तर शिकलो नाही, मग आता लेकरांना पण तेच कामं करायला लावायचे का आपण? तर मला माझ्या लेकरांना कामं नाही करायला लावायचे होते, म्हणून मी शाळेत ॲडमिशन घेतलं. आणि लेकरांना ट्युशनला पाठवलं किंवा शाळेत त्यांनी काय अभ्यास केला, काय अभ्यास केला नाही ते मलाही कळलं पाहिजे किंवा मी पण त्यांना चांगलं श सांगू शकलो पाहिजे.
गजानन गवई हे अकोला शहरातल्या कृषीनगरमध्ये राहतात. त्यांच्यासोबत त्यांचं कुटुंबही इथं राहतं. आई, वडील, पत्नी आणि तीन मुलं अशा कुटुंबाची सगळी जबाबदारी गजानन यांच्या एकट्याच्या खांद्यावर आहे. काम केलं तर पैसे मिळणार आणि घरातली चूल पेटणार अशी परिस्थिती असल्यानं गजानन सतत कामाच्या शोधात असतात. नववीत असताना शिक्षण सोडून त्यांनी घरची जबाबदारी उचलली, पण मनात शिक्षण अर्धवट सोडल्याची खंत होती. मुलं शाळेत जायला लागली तेव्हापासून गजानन यांच्या मनातली शिकण्याची तीच इच्छा पुन्हा जोमानं उभी राहिली. तीन मुलांना सांभाळत, दोन दवाखान्यात काम करत आणि सोबत व्यवसायही सांभाळत गजानन यांनी संघर्ष करायचं ठरवलं. रात्रशाळेत प्रवेश घेऊन अभ्यास करून त्यांनी दहावीची परीक्षा पास केली. त्यांचा हा संघर्ष करत अभ्यासासाठी कसा वेळ देतात हे गजानन सांगतात.
सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत ड्युटीमध्येच असतो. तर सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत मला डॉक्टर नरेंद्र सरदेसाई यांच्याकडे काम करावं लागते आणि बारा वाजल्याच्या नंतर डॉक्टर भाग्यश्री देशपांडेकडे कामाला जावं लागते. तर मला असं कामाकामात दोन वाजून जातात. दोनच्या नंतर मग मला बाजारात जावं लागते. बाजारात गेल्यावर काही भाजीपाला वगैरे घ्यावं लागते, चायनीजची तयारी करावं लागते. तर दोन ते चार तर मला बाजारातच लागतात. नंतर मग पाच वाजता मला चायनीजची गाडी उघडावं लागते. मग पाच ते दहा मला तिकडे वाजतात. तर घरी येऊस तर मला अकरा होऊन जातात. तर मग अकरा वाजताच्या नंतर मी कसाही बसाही वेळ काढून त्याच्यातही अभ्यास करत होतो. आणि सकाळी लवकर उठून पाच वाजता म्हणा किंवा चार वाजता म्हणा थोडंसं क काहीतरी रिवाईज करत होतो की आपण काय अभ्यास केला काय नाही. असं मी माझी दिनचर्या राहत होती. मी रात्र शाळेत ॲडमिशन घेतलं आणि याच्यात स सर्वात जास्त श्रेय माझ्या सरांना जाते, सचिन लोखंडे सरांना. त्यांनी मला जर प्रोत्साहन दिलं नसतं तर मी परीक्षा देऊच शकलो नसतो आणि आज माझं नाव एवढं मोठं झालं नसतं.
गजानन यांनी या परिस्थितीत शिक्षण पूर्ण केल्यानं सगळेच त्यांचं कौतुक करतायत. जिद्द आणि आत्मविश्वासानं गजानन यांनी हे गुण मिळवत यश प्राप्त केलं. त्यांचा हा संघर्ष, शिकण्याची जिद्द खरोखरच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. Pragyanand Thorat, Lokmat dot com, Akola.